सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्वप्रथम सर्वांना महाशिवरात्रीच्या स्वामीमय शुभेच्छा. सर्वांचं आरोग्य चांगलं राहो ही स्वामींचरणी प्रार्थना करते, माता पार्वती आणि आपले भगवान महादेवांच्या चरणी. तर आजचा व्हिडिओ खूप खास आहे आणि सगळ्यांच्या रिक्वायरमेंटनुसार हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. कारण तुम्हाला माहिती आहे स्वामी मूर्ती आर्टमध्ये पूजा साहित्य, अगरबत्ती, देवाच्या मूर्त्या, वस्त्र, अलंकार, त्यासोबत सगळे स्टोनसुद्धा आपल्याकडे मिळतात. तर स्टोनमध्ये आज एक नवीन प्रकार तुम्हाला बघायला मिळेल आणि हा खूप गरजेचा आहे बरं का, जे बिझनेस करतात त्यांच्यासाठी सुद्धा आणि जे हाऊसवाईफ आहेत, म्हणजे अगदी सगळ्या वर्गासाठी हा विषय खूप महत्त्वाचा आहे. त्यावरतीच आजचा व्हिडिओ आहे. अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपल्या व्हिडिओवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा आपल्याकडं बघा एक क्लिअर कस्टर किंवा क्लिअर आपल्याकडे एक स्टोन आहे बरं का. तर ह्याला असं म्हणतात की क्लिअर कॉस्ट असं ह्याला म्हणतात. तर हा क्लिअर कॉस्ट क्लस्टरचा फॉर्म आहे हा बरं का, म्हणजे एक बंच आहे. तर हा कशासाठी लागतो अशा भरपूरशा ताई आता विचारते, कारण एक रील्स बघून तुम्हाला ते समजत नाही की नक्की हे प्रोडक्ट काय आहे किंवा शीतलताईंनी अगदी फ्रीजमधून बर्फाचा गोळा उचलून आणलाय काय असं सुद्धा बरेच जण म्हणतील. तर असं नाहीये. तर हा क्लिअर कॉस्ट आहे बरं का. तर हा कशासाठी काम करतो तर बिझनेसमध्ये बघा राईट डिसिजन आणि बिझनेस क्लिअरिटी आयुष्यामध्ये सुद्धा आपल्या बरोबर निर्णय घेण्यासाठी हा मदत करतो. कारण बघा घर म्हटलं की आपल्या आयुष्यामध्ये भरपूरसे निर्णय घ्यायची आपल्यावरती वेळ येते आणि तो निर्णय योग्य प्रकारे घेण्यासाठी हा आपल्याला मदत करतो. तर हा बघा खूप चांगल्या प्रकारे काम करतो बिझनेसमध्ये आपल्याला राईट डिसिजन आणि आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा राईट डिसिजन आणि बिझनेस क्लिअरिटी. ह्याचं नावच असं आहे की आपल्या आयुष्यामधलं आयुष्याला सुद्धा एक नवीन प्रकारची क्लिअरिटी येते आणि ह्याचे खूप चांगले रिझल्ट आहेत. परवाच बघा एका ताईंचं बुटीक आहे निगडीमध्ये, तर त्या ताई आमच्याकडे आल्या होत्या शॉपमध्ये हा आपल्याकडे खरेदी करण्यासाठी. तर हा शॉपमध्ये आल्यामुळं ताईंनी हा खरेदी केला, कारण त्यांना सांगितलं होतं की क्लिअर कॉस्ट जो आहे तो तुमच्या व्यवसायामध्ये ठेवा राईट डिसिजनसाठी आणि तुमचे निर्णय चुकू नयेत आणि तुमच्या बिझनेससाठी सुद्धा खूप चांगला आहे. म्हणून भरपूरशा म्हणजे हा भरपूर वर्गाला माहिती आहे जे बिझनेस करतात किंवा जे ह्या गोष्टी फॉलो करतात त्यांना माहिती आहे ह्याचं महत्त्व काय आहे. तर हा पर ग्रॅमनुसार ह्याचं वेट आहे आणि ग्रॅमनुसार तुम्हाला हा मिळणार आहे. तर ज्यांना हवा आहे क्लिअर कॉस्ट म्हणजे बिझनेस डिसिजनसाठी आणि राईट डिसिजनसाठी आणि बिझनेस क्लिअरिटी, कारण ह्याचं नावच क्लिअर आहे त्यामुळे हा खूप महत्त्वाचा आहे बरं का. अगदी तुमच्या टेबलवरती ठेवू शकता. घरामधले निर्णय चुकत असतील, कसं असतं माणूस म्हणल्यावरती आपल्याकडनं हजार डिसिजन चुकीचे होतात, त्यामुळे राईट डिसिजन किंवा ज्याला बरोबर निर्णय ज्याच्या आयुष्यामध्ये घ्यायचा आहे त्यांनी हा त्यांच्या लिव्हिंग रूममध्ये, बेडरूममध्ये किंवा अगदी किचनमध्ये सुद्धा ठेवू शकता. बिझनेसमध्ये तुमच्या टेबलावरती सुद्धा तुम्हाला हा ठेवायचा आहे, कारण आपल्या आयुष्यामध्ये बघा क्लिअरिटी हा खूप महत्त्वाचा विषय आहे आणि प्रत्येकाला बिझनेस असो, नोकरी असो किंवा घर असो, क्लिअर डिसिजन आणि क्लिअरिटी हवी असते. तर तुम्ही जॉब करताय तर जॉबसाठी सुद्धा तुमचं जर टेबल असेल त्या टेबलावर सुद्धा तुम्ही क्लिअरिटीसाठी आणि राईट डिसिजनसाठी तुम्ही ठेवू शकता. तर ज्यांना हवं आहे क्लिअर कॉट्स ह्याला म्हणतात, तर हा बघा क्लस्टर फॉर्ममध्ये आहे आपल्याकडं आणि ह्याच्यामुळे चांगले डिसिजन तुम्ही नक्की घेऊ शकता. तुमच्या आयुष्यामध्ये जे हवं ते तुम्ही अचीव करू शकता, तुम्ही चांगले निर्णय घेऊ शकता. त्यासाठी हा तुमच्या घरामध्ये, तुमच्या व्यवसायामध्ये, तुमच्या टेबलावरती असणं खूप गरजेचं आहे. आणि ज्यांना हवं आहे त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा. कॉलवरती सुद्धा तुम्हाला ह्याची माहिती मिळेल. व्हिडिओ जर समजला नसेल तर तुम्ही कॉल करू शकता. कॉलवरती सुद्धा आमची टीम तुम्हाला ह्याची माहिती देईल. शॉपवरती आले तरी सुद्धा आम्ही तुम्हाला ह्याचं गायडन्स किंवा मार्गदर्शन तुम्हाला चांगल्या प्रकारे करू. त्याचबरोबर बघू शकता आता बऱ्याचशाच ताईंनी बघा आपल्याकडे ब्रासलेट घेतलेला आहे. आता फिरोजा ब्रासलेट म्हणजे सलमान खान सारखे सेलिब्रिटी सुद्धा फिरोजा ब्रासलेट परिधान करतात, हातामध्ये ते घालतात. का घालतात? कारण आपल्या संरक्षणासाठी. अगदी बंदुकीमधून निघलेली गोळी सुद्धा स्वतःला टच करू शकत नाही, एवढे चांगले जे रिझल्ट आहेत. आणि ह्याच्यावरती बघा लॅब टेस्टेड आहे आणि सर्टिफिकेट सोबत तुम्हाला मिळणार आहे. सगळे स्टोन अगदी आपल्याकडे ओरिजिनल आहेत. ज्यांना हवं आहे त्यांनी मेसेज करायचा आहे. स्वामी मूर्ती आर्टला कॉन्टॅक्ट करा, कॉल करा किंवा अगदी शॉपला व्हिजिट करून सुद्धा तुम्ही हे घेऊ शकता. तर ॲक्टिवेट किंवा चार्जिंग करण्यासाठी आता भरपूर ताई ॲक्टिवेट तर त्याला जसं मी सांगितल्याप्रमाणे धुरावरती किंवा धूपवरती ॲक्टिवेट करतात किंवा ह्याला ऊर्जित करतात. पण ह्याची एक चार्जिंगची डिश सुद्धा आहे आपल्याकडे, सेलेलाईट. ही सेलेलाईटची जी डिश आहे ती चार्जिंगसाठी आहे. तुम्ही रोज रात्री बघा चार्जिंगसाठी ह्याच्यावरती ठेवू शकता. आता त्रास काय आहे, आपण जसं की जॉबवरून आलोय, कुठून तर बाहेरून आलोय, तर तुम्ही चार्जिंगसाठी ह्याच्यावरती ठेवू शकता. ह्याच्यावरती अगदी उत्तम प्रकारे चार्जिंग सुद्धा होतं. तर ही चार्जिंगची बघा इव्ही लाईट नजरबट्टूची सुद्धा आपल्याकडे प्लेट मिळते सेलेनाईटची. तर ही एक आहे आणि त्याच्यामध्ये बघा अजून एक आहे जी सेवन चक्राची आहे आणि ही नाजूक असते बरं का, आणि ठेवताना व्यवस्थित ठेवा, हातातून पडली किंवा धक्का लागला तर तुटू शकते. त्यामुळे बघा ह्याला कॅरी किंवा ह्याची काळजी व्यवस्थित प्रकारे घ्या. ह्याला बघा असं सर्टिफिकेट सुद्धा येतं. हे बघा लॅब टेस्टेड गव्हर्नमेंट सर्टिफिकेट आहे, कारण आपल्याकडल्या सगळ्या गोष्टी ह्या ओरिजिनल आहेत. आणि सेलेनाईटची जी काही डिश आहे ही सेवन चक्राची सुद्धा आपल्याकडे मिळते. ह्याच्यावरती बघा तुम्ही ब्रासलेट ठेवू शकता आणि चार्जिंग करू शकता. ज्यांना हवं आहे त्यांनी मेसेज करायचा आहे. सगळे जेवढे पण तुम्ही आपल्याकडं ब्रासलेट, जेवढे पण stone, Zibo coin, rose coin, parrot stone, सगळे स्टोन ह्याच्यावरती तुम्हाला चार्जिंग सुद्धा उत्तम प्रकारे करता येतात. ज्यांना हवी आहे त्यांनी मेसेज करायचा आहे. सेलेनाईटची बघा ही डिश आहे जी की सेवन चक्राची पण आहे आणि इव्ही लाईट म्हणजे नजरबट्टूमध्ये सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळेल. ज्यांना हवी आहे त्यांनी मेसेज करायचा आहे. त्यातून बघू शकता बऱ्याच ताईंना लक्ष्मी आकर्षित करण्यासाठी पॅरेटचा स्टोन तुम्ही तुमच्या शॉपमध्ये तुमच्या चांगल्या उत्तम व्यवसायासाठी किंवा लक्ष्मी आकर्षित करणारा हा पॅरेटचा स्टोन आहे. ह्याला लक्ष्मी आकर्षित करणारा दगड असं सुद्धा म्हटलं जातं. आणि हा ॲक्टिवेट सुद्धा तुम्ही ह्या सेलेनाईटच्या प्लेटवरती करू शकता. हे बघा तुमच्या व्यवसायामध्ये तुम्ही उत्तर दिशेला ठेवा असं मी सांगितलेलं आहे, पण मला परवाच माझ्या गुरुंनी सांगितलं मेन सेंटर, जसं की तुमचा व्यवसाय आहे, आजूबाजूचा ऑरा क्लीन ठेवा आणि मेन सेंटरला सुद्धा तुम्ही हा असा ठेवू शकता तुमच्या व्यवसायाच्या प्रगतीसाठी किंवा लक्ष्मी आकर्षित होण्यासाठी. ह्याचे 100% रिझल्ट आहेत. ज्यांनी ज्यांनी घेतलाय त्यांनी कमेंट करा, कारण भरपूर त्यांचे रिव्ह्यू फीडबॅक आहेत आपल्या चॅनलवरती, कारण आपलं चॅनल जे आहे ते ट्रस्टेड आहे आणि तुम्ही विश्वास ठेवू शकता, कारण त्याच्यावर कम्युनिटीमध्ये जाऊन तुम्ही भरपूरशा ताईंचे, दादांचे किंवा भरपूरशा कस्टमरचे रिव्ह्यू फीडबॅक बघू शकता. तर बघा, ह्याच्यावरती तुम्हाला चार्जिंग करायचं आहे. ही चार्जिंगची प्लेट सेलेनाईटची आहे, ही तुम्हाला EV लाईनमध्ये सुद्धा मिळते आणि सेवन चक्रामध्ये सुद्धा मिळते. तर तुम्ही दोन्हीवरती चार्जिंगसाठी रात्री ठेवू शकता किंवा अगदी दिवसभर ठेवू शकता चार्जिंग होण्यासाठी. हा स्टोन म्हणजे ह्या जे प्लेट आहेत ह्याचे अनेक चांगले रिझल्ट आणि फायदे सुद्धा तुम्हाला आहेत. तर ज्यांना हवी आहे त्यांनी मेसेज करायचा आहे, स्टोन सुद्धा मिळेल. आता बघा, भरपूरशा ताई आहेत त्या पॅरेटचं ब्रासलेट घालतायत, पण पॅरेट ब्रासलेट ज्यांना घालणं शक्य नाहीये त्यांनी हा पॅरेटचा स्टोन नक्की तुमच्या जवळ ठेवा. अगदी पर्समध्ये वगैरे तुम्ही ठेवू शकता. हा सुद्धा लॅब टेस्टेड सर्टिफिकेट सोबत आहे पॅरेट स्टोन. हे बघू शकता, हा पॅरेटचा स्टोन आहे. खूप चांगल्या प्रकारे काम तुमच्या व्यवसायासाठी, तुमच्या बिझनेससाठी, तुमच्या नोकरीसाठी किंवा तुमच्या आर्थिक प्रगतीसाठी ह्या चांगल्या प्रकारे काम करतो. तर ह्याच्या बघा सक्सेसफुलचा सिम्बॉल सुद्धा आहे आणि तुमचा लकी अंक सुद्धा ह्याच्यावरती आहे. आणि ह्या बघा झिबोचा आकार आहे, झिबो विथ पॅरेट, पॅरेटचा आपल्याकडे स्टोन आलेला आहे हा. तर तुम्ही अगदी तुमच्या पर्समध्ये, तुमच्या वॉलेटमध्ये तुम्ही कॅरी करू शकता अगदी चांगल्या प्रकारे. आणि लक्ष्मी आकर्षित, जसं की तुम्ही इंटरव्ह्यूसाठी चाललाय किंवा एखादी बिझनेसची डील करायला चाललाय, तुम्हाला वाटतं ती डील आपल्याला चांगल्या प्रकारे व्हावी, क्रॅक व्हावी किंवा त्या डीलपासून तुम्हाला चांगला लाभ व्हावा असं प्रत्येकालाच वाटत असतं. जसं की मी बिझनेस करते, तुम्ही सुद्धा बिझनेस करता आणि त्यासाठी बघा लक्ष्मी आकर्षित हा स्टोन करतो. तर हा तुमच्या पर्समध्ये, तुमच्या वॉलेटमध्ये नक्की असायला पाहिजे. ह्याचे खूप चांगले 100% रिझल्ट तुम्हाला मिळतात, कारण पॅरेट म्हणजेच मुळात लक्ष्मी आकर्षित करणारं स्टोन आणि दगड बांधलं जातं. तर ज्यांना हवं आहे त्यांनी मेसेज करा, कॉन्टॅक्ट करा किंवा शॉपला सुद्धा येऊ शकता. ऑनलाईन सुद्धा तुम्हाला हा कुरिअरच्या माध्यमातून मिळेल. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडे एक झिबो कॉईन आहे. झिबो कॉईन म्हणजे व्यवसायासाठी असतो बरं का, आणि व्यवसाय तुमचा सक्सेसफुल सर्टिफिकेट सोबत सगळे स्टोन आहेत आपल्याकडले. तर तुमचा व्यवसाय सक्सेसफुल होण्यासाठी हा स्टोन तुम्हाला आपल्याकडे मिळतो. आणि हा ॲक्टिवेट चार्जिंग तुम्ही ह्या प्लेटवरती, सेनाच्या प्लेटवरती करू शकता. हे बघा, चार्जिंगचीच ही प्लेट आहे, त्यामुळे तुम्ही ही प्लेट नक्की ऑर्डर करा. आणि तुमचा व्यवसाय सक्सेसफुल होण्यासाठी ह्याच्यावरती लकी अंक आहे आणि पाठीमागं बघू शकता लकी आणि सिम्बॉल आहे. तर हा तुम्ही तुमच्या व्यवसायासाठी नक्की तुमच्या शॉपमध्ये ठेवा. तर एखादा टेबल असेल, त्या टेबलावरती बघा भरपूरसे सारे कॉईन घ्या पैशाच्या, 1 रुपये, 2 रुपये, 5 रुपये, 10 रुपये. त्या कॉईनवरती बघा हा एक ठेवायचा आहे आणि तुम्हाला एक पॅरेटचा स्टोन ठेवायचा आहे. आणि रोज कॉईन, हा रोज कॉईन काय करतो, तुमचे कस्टमरचे नातेसंबंध चांगल्या प्रकारे बिल्ड करण्याचं काम, चांगल्या प्रकारे ठेवण्याचं काम हा आपल्याकडला रोज कॉईन करतो. त्यामुळे बघा ह्याच्यावरती सुद्धा तुमच्या व्यवसायाचा किंवा तुमच्या रिलेशनशिपचा, तुमच्या लव्ह रिलेशनशिपचा लकी अंक आणि ह्याच्यावरती सुद्धा एक लकी सिम्बॉल आहे, हा चांगल्या प्रकारे काम करतो. त्यामुळे बघा हा तुम्हाला एक डिश घ्यायची आहे. एका डिशमध्ये बघा हा एका साईडला, हा राईट आणि हा लेफ्टला ठेवायचा आहे आणि मध्ये तुम्हाला हा स्टोन ठेवायचा आहे. ह्याचा व्हिडिओ खाली लिंकमध्ये देते मी की कशा प्रकारे तुमच्या शॉपमध्ये तुम्हाला पैशाच्या नाण्यामध्ये ठेवायचा आहे, त्याची लिंक खाली मी देते, नक्की चेक करा. आणि तुम्ही सुद्धा तुमच्या चांगल्या व्यवसायासाठी, तुमचा बिझनेस ग्रो होण्यासाठी आणि लक्ष्मी आकर्षित होण्यासाठी आणि सक्सेसफुल होण्यासाठी नक्की तुम्ही एक डिश बनवा आणि तुम्हाला हे सगळं अगदी ॲक्टिवेट करून घरपोच मिळणार आहे. त्याच बघू शकता आपल्याकडे पॅरेटचा पेन सुद्धा आहे. ज्यांना पॅरेट दगड घेणं शक्य आहे, स्टोन, त्यांनी स्टोन घ्या. ज्यांना पॅरेटचा बघा कॉईन घ्यायचा आहे ते कॉईन घेऊ शकतात. आणि ज्यांना पॅरेटचा पेन हवा आहे, आता पॅरेट पेन बघा अगदी आपण जॉबला आहे किंवा अगदी आपण एखादी महत्त्वाची साईन करतोय, जसे की फ्लॅट घेताय आणि लोन लवकर नील व्हावा. आता लोन नील कसं होणार आहे, तुमच्या पगारातून तर त्या लोनचे हप्ते जाणार आहेत, पण तुमच्याकडे अजून पैशाचे मार्ग लक्ष्मी आकर्षित करण्यासाठी हा तुम्हाला चांगल्या प्रकारे काम करतो. कारण पैसे येण्याचे नवीन मार्ग सुद्धा ह्याच्यामुळे ओपन म्हणजे खुलतात किंवा पैसे नवीन ठिकाणावरून सुद्धा येऊ शकतात. चुकीचे नाही बरं का, तुमच्या कष्टातून वेगळ्या प्रकारचं तुम्हाला एखादं मार्गदर्शन किंवा एखादा नवीन तुम्हाला बिझनेस किंवा नवीन ऑपॉर्च्युनिटी तुम्हाला मिळू शकते ह्या पॅरेट पेनमुळे. तर ज्यांना हा पॅरेट पेन बिझनेस करत असाल, जॉब करत असाल किंवा अगदी तुम्ही शिकत असाल तरी सुद्धा तुम्ही तुमच्यासोबत ठेवू शकता. ह्याचे खूप चांगले रिझल्ट आहेत. किंवा तुम्हाला तुमच्या मिस्टरांचा बर्थडे आहे, जसं की आपल्या हसबंडचा बर्थडे असल्यावरती आपण काही ना काही चांगले गिफ्ट देतो, तर तुम्ही ह्या बर्थडेला हा पॅरेटचा पेन नक्की गिफ्ट द्या किंवा तुमच्या नातेवाईकांना तुम्हाला गिफ्ट द्यायचं आहे तर हा पॅरेट पेन द्या, कारण देणाऱ्याला पण ह्याचे रिझल्ट मिळतात आणि जो घेणार आहे त्यांना म्हणजे एका ह्याच्यामुळे दोन्ही लोकांना, दोन्ही पार्टीला ह्याचा चांगला रिझल्ट मिळतो. ज्यांना हवा आहे त्यांनी मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडे बघा सेवन चक्र, जसं की आपल्या बॉडीमधले सेवन चक्र इनॲक्टिव्ह असतात, त्यामुळे बघा आळस येणं, झोप येणं, सतत आजारी पडणं किंवा वाढतं वजन किंवा भरपूरसे रोग आपल्या शरीरामधूनच निर्माण होतात. त्यामुळे सेवन चक्र आपले बॅलन्स असणं खूप गरजेचं असतंय. आणि सेवन चक्र बॅलन्ससाठी बघा हे सेवन चक्राचं ब्रासलेट आहे, सर्टिफिकेट सोबत लॅब टेस्टेड, हे सुद्धा तुम्ही आपल्याकडे घेऊ शकता. त्याचबरोबर बघू शकता एज्युकेशन सुद्धा ब्रासलेट आहे. जसं की तुमचं मुलांचं किंवा स्वतः सुद्धा आपण शिकत असतो तर आपलं मन एकाग्रत होत नाहीये, आपल्या मनामध्ये भरपूरशी निगेटिव्हिटी असते, वेगवेगळ्या प्रकारचे विचार असतात, त्यामुळे आपलं अभ्यासावरती लक्ष नसतं किंवा आपलं लक्ष केंद्रित होत नाहीये, आपलं अभ्यासामध्ये अजिबात मन एकाग्रत होत नाहीये किंवा कोणत्याही करिअरमध्ये मन एकाग्रत होत नाहीये. त्यांनी बघा हे आपल्याकडलं एज्युकेशनचं ब्रासलेट आहे, लॅब टेस्टेड आहे, हे तुम्ही धारण करू शकता. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडे सेवन चक्र ट्री सुद्धा आहे. सेवन चक्र ट्री कशा प्रकारे काम करतं, तर सेवन चक्र आपले ॲक्टिवेट आणि चांगल्या प्रकारे बॅलन्स करतं. घरामधलं वातावरण जे आहे ते पॉझिटिव्ह राहतं. आळस ज्यांना येतोय, ज्यांना सारख्या जांभ्या येतात, काही करूच वाटत नाही, कशामध्येच लक्ष नाही, मूड नाही, अशाने तुमच्या घरामधली पॉझिटिव्हिटी किंवा तुमच्या घरामधली पॉझिटिव्ह एनर्जी वाढवण्यासाठी हे सेवन चक्र ट्री नक्की तुमच्या लिव्हिंग रूममध्ये, हॉलमध्ये किंवा बेडरूममध्ये, ऑफिसमध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर असं सेवन चक्र ट्री सुद्धा आहे. आणि मनी मॅग्नेट पॅरेट ब्रासलेट, तर ज्यांना बघा हातामध्ये ब्रासलेट घालाय आवडते त्यांनी हातामध्ये ब्रासलेट मनी मॅग्नेट पॅरेटचं घाला. लक्ष्मी आकर्षित, व्यवसायासाठी, उद्योगासाठी, चांगल्या जॉबसाठी, व्यवसाय सक्सेसफुल होण्यासाठी आणि जो व्यवसाय चालत नाही, अगदी ठप्प झालेला आहे, त्यांनी सुद्धा हे धारण करायचं आहे. तर तुम्हाला बघा हे सेलेनाईटच्या डिशवरती तुम्हाला हे सुद्धा चार्जिंगसाठी ठेवायचं आहे. तर तुम्हाला एक 3 ऑप्शन आहेत जे तुम्हाला तुमच्या व्यवसायासाठी लक्ष्मी आकर्षित करण्यासाठी, बिझनेस ग्रोथसाठी आणि चांगला होण्यासाठी 3 ऑप्शन आहेत. एक तर ब्रासलेट आहे, दुसरं म्हणजे बघा पॅरेटचा आपल्याकडं हा एक स्टोन आलेला आहे, तुम्ही बघू शकता, म्हणजे पॅरेट झिबो कॉईन हा कॉईन आहे. त्याच बघू शकता पॅरेटचा आपल्याकडं स्टोन पण आहे. तर हे आपल्याकडे तुम्हाला 3 आणि चौथा म्हणजे पेन, हे 4 तुमच्याकडे ऑप्शन आहेत. तुम्हाला जे कॅरी करायला इझी जाईल किंवा जे सोपं वाटेल ते तुम्ही आपल्याकडे ऑर्डर करू शकता. अगदी तुम्ही शॉपला सुद्धा येऊन व्हिजिट करू शकता. पण ज्यांनी ब्रासलेट घेतले त्यांनी न चुकता हे सेलेनाईटची तुम्ही प्लेट घ्या, ज्याच्यावरती बघा चांगल्या प्रकारे सगळ्याचं चार्जिंग होतं. जसे की बघा तुम्ही स्टोन सुद्धा ह्याच्यावरती ठेवू शकता आणि स्टोन सुद्धा तुम्ही ठेवू शकता आणि झिबो कॉईन, रोज कॉईन सुद्धा ठेवू शकता. ज्यांना ज्यांना हे हवं आहे त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा. तुम्ही ऑनलाईन सुद्धा खरेदी करू शकता किंवा शॉपवरती येणं शक्य असेल. आपलं शॉप जे आहे चिंचवड गावापासून 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे, तर तुम्ही शॉपला व्हिजिट करून सुद्धा खरेदी करू शकता, ऑनलाईन सुद्धा खरेदी करू शकता. तर हे अशा प्रकारे तुम्हाला स्टोनची मी आजच्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. क्लिअर कॉट जो आहे तो तुम्ही तुमच्या व्यवसायाच्या टेबलवरती तुमच्या घरामधल्या राईट डिसिजनसाठी, कारण कसं असतं मुलीचं लग्न असेल तर डिसिजन घ्यावा लागतो, जॉब असेल डिसिजन घ्यावा लागतो, बिझनेस म्हणजे आयुष्यामध्ये प्रत्येकाला काही ना काही डिसिजन घ्यावाच लागतो. आणि राईट डिसिजनसाठी आणि बिझनेस क्लिअरिटीसाठी किंवा आयुष्यामध्ये प्रत्येकालाच आजकाल क्लिअरिटी हवी आहे, त्यांनी नक्की हा तुमच्या घरामध्ये, व्यवसायामध्ये, जॉबच्या ठिकाणी सुद्धा तुम्ही ठेवू शकता क्लिअर कॉट. ह्याचं नावच क्लिअर आहे, त्यामुळे तुमचं आयुष्य अगदी क्लिअर होणार. आणि ह्या स्टोन चांगल्या प्रकारे काम करतो, पण हा स्टोनला कोणाला दुसऱ्याला हात लावून द्यायचं नाहीये, कारण त्याचं जे काही आजूबाजूचा ऑरा आहे तो क्लीन ठेवा आणि तुम्ही स्वतः ह्याला टच करू शकता, पण दुसऱ्या व्यक्तीला बाहेरच्या ह्याला हात लावू देऊ नका, ह्याची काळजी घ्या. तर हा तुम्ही नक्की ऑर्डर करा आणि हा तुमच्या आयुष्याला एक नवीन वळण आणि नवीन क्लॅरिटी देण्यासाठी मदत होईल. बिझनेसमध्ये राईट डिसिजन, बिझनेसमध्ये क्लिअरिटी, आयुष्यामध्ये सुद्धा क्लिअरिटी तुमच्या मिळेल. आणि या ग्रॅमनुसार ह्याची प्राइस ठरते. तर तुम्हाला ज्या ग्रॅमचा हवा आहे, आपल्याला एक 3-4 ग्रॅममध्ये मिळतो. एक हा बघा सगळ्यात मोठा आहे, हा त्याच्यामध्ये मीडियम साईजचा आहे आणि त्याचबरोबर बघा हा छोटा आहे. जो हवा तो अगदी तुम्ही ऑर्डर करू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, कारण तुमचं सर्वांचं आयुष्य क्लिअर होणार आहे. आणि कमेंट नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. धन्यवाद.